नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की काव्या छान असे बेडरूममध्ये झोपलेली असते. पार्थ तिथे येतो आणि हळूवार तिच्या कानामध्ये म्हणतो की किती छान दिसताय तुम्ही निरागसपणे, एरवी कसं फेस करता. आता काव्या थोडीफार हलते, त्याला वाटतं तिने ऐकले की काय, म्हणून तो थोडाफार घाबरतो. पुन्हा तिच्याजवळ येतो आणि फुंकर मारून केस बाजूला करतो. तो म्हणतो की आपण वैतागून कोर्टाची पायरी चढलो, परंतु शहाण्या माणसाने नेहमी मैत्रीची पायरी चढायची असते आणि मी आपल्या नात्यासाठी एक पाऊल पुढे यायला तयार आहे. असं म्हणता क्षणी काव्या वीज चमकते आणि तिचा हात पार्थच्या हातामध्ये देते आणि त्याचा हात असा घट्ट पकडून ठेवते. आता पार्थ तिच्याकडे पाहत छान असं फ्रेंडशिपचं बँड काढून ती झोपेत असतानाच तिच्या हातामध्ये बांधतो. तर अशा रीतीने पार्थ आणि काव्या यांनी एक पाऊल पुढे घेतलेलं आहे.